मागच्या भागामध्ये बघितलं आपण की सुमनचं आणि दादारावचं लग्न झालं होतं. दादाराव माणसात नाही, म्हणजे तो नपुंसक होता. पण तो सुमनवर जीवापाड प्रेम करायचा. पण सुमनला फक्त प्रेमच पुरेसं नव्हतं. चला तर मित्रांनो, उर्वरित स्टोरीला आपण सुरुवात करू.
असे दिवसामागून दिवस निघून जाऊ लागले होते. सुमनचा चिडचिडेपणा वाढू लागला. तिची वागायची पद्धत आता बदलू लागली होती. तिला तिच्या शेजारी असणारा एक गजानन नावाचा मुलगा आवडू लागला. तो दादारावचाच लहानपणापासून त्याच्यासोबत राहिलेला दोस्त होता. सुमननं गजाननला ग्रीन सिग्नल दिलं आणि कोणत्याही पोराला तेच पाहिजे. आणि काही दिवसातच त्या दोघांचं अफेअर सुरू झालं. त्यांचं अफेअर सुरू होऊन काही दिवसातच दादारावला हे गोष्ट कळाली. दादाराव आतून खूप तुटला. तिला दादारावनं विचारलं की वा, मी तुला एवढं जीवापाड प्रेम करतो, माझ्या प्रेमात कुठली कमी राहिली होती? माझं हे असामान्य शरीर, त्याच्यात माझा काय दोष आहे? जे निसर्गानं मला असामान्य शरीर दिलं, त्याच्यात मी डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घेतो. मला एक चान्स तू जर दिला असता तर बरं झालं असतं. मी तुझ्यासोबत जीवनभर सोबत राहण्याचे स्वप्न बघले. तू माझ्यासोबत असं का केलं? आणि तू माझ्यावर प्रेम नाही करत का? माझ्या प्रेमाची तुझ्या मनात काहीच किंमत नाही का? असं बोलून दादाराव रडू लागला. पण सुमनला काही फरक पडला नाही. काही दिवसानं दादारावचे वडील वारले. दादाराव आधीच या टेन्शनमध्ये, त्यातल्या त्यात त्याचे वडील त्याला सोडून गेले. त्याची आई सारखी नाराज बसत होती, म्हणून त्या दादारावच्या मामानं त्याच्या आईला काही दिवसासाठी माहेरी नेलं. याच वेळेचा फायदा घेऊन सुमननं आणि गजानननं लग्न केलं. सुमनच्या या वागण्यानं दादाराव खूप एकटा झाला आणि परेशान होऊन सारखा त्याच विचारामध्ये रमू लागला. शेवटी गाववाले तर गाववालेच, सगळे दादाराववर हसू लागले होते. त्याला सहानुभूतीची गरज होती, पण गावातल्या लोकांना तर फक्त चिडवायला आणि मजे घ्यायला चांगलं वाटते. त्या दिवशी दादारावला कळालं की बुवा, या दुनियेत कोणीच कोणाचं नसते. सगळी दुनिया किती क्रूर आहे ते त्या दिवशी त्याला समजलं. त्याचाच मित्र असलेला गजानन, लहानाचा मोठा त्याच्यासोबत झालेला, त्याला ओळखत असणारा माणूस, त्यानंच दादारावला धोका दिला. तेवढ्यामध्ये दादारावची आई गावामध्ये परत आली. तिला गजानन आणि सुमनबद्दल कळालं की या दोघांनी लग्न केलं म्हणून. दादारावच्या आईला खूप राग आला होता. ते रागाच्या भरात सुमनकडे गेली आणि सुमनला शिव्या दिल्या, शिव्या दिल्या, तिला श्राप दिला की तू माझ्या लेकराचं वाटोळं करून कधीच खुश राहणार नाहीस, असं म्हणली. मनात आलं ते तिला बोलून दादारावची आई घरी आली. घरी येऊन आपल्या मुलाला शोधू लागली की दादाराव गेला कुठं असेल. तिनं दादारावला सगळीकडे शोधलं, पण दादाराव तिला कुठंच भेटला नाही. लेक आपला भेटला नाही म्हणून सारखं रडू लागली. अनपाणी सोडून दिलं आणि काही दिवसातच जीव पण सोडून दिला. तिने या जगाचा निरोप घेतला. हे सगळं दादारावच्या परिवारासोबत घडलं. होत्याचं नव्हतं झालं आणि सुमन तिच्या संसारामध्ये मग्न झाली. तिला गजाननकडून एक मुलगा राहिला. बघता बघता दिवस गेले. सुमनचा मुलगा 4 वर्षाचा झाला. तो अंगणामध्ये खेळत असताना सुमनचं लक्ष त्याच्याकडे गेलं. तर सुमननं बघितलं की माझा मुलगा कोणाशी तरी बोलत होता आणि हसत होता. म्हणजे सुमनला वाटलं की बुवा इकडे कोणीतरी असल आणि ते बघून एखाद्याला हसत असल. त्याच्या उद्याच्या दिवशी सुमनचा मुलगा असाच बाहेर खेळू लागला. खेळता खेळता तो सुमनच्या नजरेच्या थोडस आड गेला. तर सुमन त्याला शोधायला गेली तर शेजारी असणारं गजाननचं पडलेलं घर, त्या घराकडे ते मुलगा जाऊ लागला. सुमनला ते काय लक्षात आलं नाही. सुमननं त्याला उचललं आणि घरात घेऊन आली. बघता बघता दिवस कसे निघून गेले कळालंच नाही. सुमनचा मुलगा आता 8 वर्षाचा झाला. शाळा सुटली की खेळायच्या नावाने घरातून निघायचा, पण ते जे गजाननचं जे पडकं घर होतं त्याच घरात जाऊन खेळायचा. ते दुसऱ्या पोरासारखं काहीच खेळत नव्हता. फक्त त्या पडक्या घरात जायचा आणि तिथंच एकटाच खेळायचा, एकटाच बोलायचा, कधी कधी एकटाच हसायचा. सुमनच्या मुलाच्या वागण्यामध्ये आता बदल होऊ लागला होता. सुमनचा मुलगा आता मोठा झाला होता, कॉलेजला जाऊ लागला. पण त्याचं कॉलेजमध्ये जास्त लक्ष नव्हतं. त्याच्या वागण्यामध्ये आता बदल जाणवू लागला होता. तो सारखा त्याच दादारावच्या पडलेल्या घरामध्ये जाऊन खेळायचा. तिथंच त्याला करमायचं. सुमन त्याला नेहमी म्हणायची, तू तिथं जाऊ नको, कशाला जातोस? पण सुमनचा मुलगा तिचं ऐकत नव्हता.
त्याला दुसऱ्या पोरापोरींमध्ये म्हणजे मित्रमैत्रिणीमध्ये बिलकुल इंटरेस्ट नव्हता. त्याचं वागणं, त्याचं बोलणं दादाराव सारखंच होऊ लागलं. सुमनला आणि गजाननला त्याच्या फ्युचरची काळजी वाटू लागली. त्याला वाटलं की आपला मुलगा दुसऱ्या कोणासोबत खेळत नाही, त्या पडलेल्या घरामध्ये जाऊन बसते, याचं काहीतरी करायला पाहिजे. सुमननं आणि गजानननं विचार केला की वा याचं लग्न केल्यावर हे सुधरल आणि लग्न झाल्यावर तरी हे स्वतःच्या घरात राहील, त्याचं घरात लक्ष लागल, घरात मन लागल त्याचं. शेजारच्या एका दुसऱ्या गावातल्या पोरीसोबत त्याची सोयरीक जोडली. सुमनच्या मुलाला त्या लग्नामध्ये जास्त इंटरेस्ट नव्हता. सुमनच्या मुलाचं लग्न झालं, नवरी घरी आली. जेव्हा सुमनच्या पोराची फर्स्ट नाईट होणार होती तेव्हा जशी दादारावची हालत झाली तशीच सुमनच्या पोराची पण हालत तशीच झाली. सुमनच्या पोराला त्याच्याच स्वतःच्या शरीराचा राग येऊ लागला, कारण त्याला आता कळालं की आपण असामान्य आहे. म्हणून त्यानं लग्नाच्या दुसऱ्या रात्रीच स्वतःला संपवलं. मित्रांनो, कशी वाटली स्टोरी ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.